ए विक्की, विक्की.
भरले पी एल चे पैसे यार.
अरे थांब ना, ए विक्की, अरे थांब ना. अरे आला का जाऊन तू? पीएलआय भरायला जाणार होता ना?
हा.
अरे पीएलआय.
का?
अरे बहिरा झाला का तू?
अरे भाऊ, दोन दिवसापासून माहित आहे का, मला कानानं ऐकू नाही येऊन राहिला आणि हे डोळे पण झाले जडजड, असे लाल लाल वाटून राहिले. तुझ्याकडे काही उपाय आहे का? काही सांग ना मला प्लीज.
अरे यावर तर एकदम सोपा उपाय आहे. दोन्ही अंगठे आपले कानात टाकायचे आणि बोट डोळ्यावर ठेवायचे आणि आवाज करायचा. हम्म.
कसं? हे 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 वाले दोन अंगठे?
करून बघ.
आवाज काढायचा असा?
हम्म. अबे ढोरावानी आवाज नाही काढायचा आहे रे. हम्म, हात काढ आता.
काढू?
हा, कसं वाटत आहे तुला आता?
अरे हो भाऊ.
चांगलं वाटते ना आता?
एकदम परफेक्ट, पहिले सारखा.
एकदा पुन्हा ट्राय कर बघ. हम्म.
हे भाऊ, मी काय म्हणत आहो, मला ना दोन दिवसापासून मूळ व्याधाचा त्रास आहे, त्याच्यासाठी पण असेच बोट टाकायला लागेल का?
मूळ व्याधीसाठी ना एकदम.
ठीक चालेल. का करायला लागेल? असंच करू का? बोट बोट.
बघ साले.